नमस्कार, मी गोविंद केवल मखरे, भंडारा येथे राहतो. अखिल ढिवर समाज विकास समितीच्या वतीने जे आरक्षणाच्या संदर्भात बार्टी येथील पुणे येथील जे संस्था आहे, मागेच 2-4 महिने अगोदर जे KARDHA गावाचंसुद्धा सर्वेक्षण झालेलं आहे. तर KARDHA गावातील ढिवर समाजाची जी परिस्थिती आहे त्याबद्दलचं प्रत्यक्ष हे आहे, प्रत्यक्ष जो नुकसान होते दरवर्षी पावसाळ्यामध्ये पाण्यामुळे, पुरामुळे, त्याबद्दल संबंधाने आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत. आणि जे पाण्यामुळे जे लोक विक्टीम झालेले आहेत, त्यांचे घरं पाण्यात डुबतात, त्यांना कशा प्रकारचा त्रास होतो, अशा प्रकारच्या संदर्भाने आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत. तर
का काय ना ये नाही का समोर उभा राहा. म्हणजे पाणी घेतलं.